शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज आलोय कर्जत जामखेड या ठिकाणी आणि हा जो प्लॉट आहे हा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे. आणि सरांची आणि आपली भेट झाली त्यावेळेस बागेला बऱ्यापैकी निमॅटोड होता. निमॅटोड असल्यामुळे बरीचशी झाडं ही पिवळी पडलेली होती आणि पिवळी पडल्यामुळे झाडांचे शेंडा म्हणा किंवा ग्रोथ म्हणा पूर्णपणे थांबलेली होती. आज आपण बाग बघू शकतो, पूर्णपणे हिरवीगार बाग आहे, एकाही झाडाला निमॅटोड नाही आहे आणि शिवाय आज प्रत्येक झाडावरती 50 ते 60 दरम्यान फळ आहे. सरांना विचारू, सर तुम्ही मला सांगा आज आपला संपूर्ण पत्ता सांगा पहिल्यांदा आपल्या.
मी प्रवीण किसन निकत, राहणार आंबेजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आपल्या बागेला सुरुवातीला निमॅटोड होता, बरोबर?
हा, होता 5-25% होता.
हां, 5-25% होता. ज्यावेळेस तुमच्या आणि माझी भेट झाली त्यावेळेस आपण माझ्या कन्सल्टन्सीने किंवा माझ्या मार्गदर्शनाने थोडंफार आपण माझ्या पद्धतीने ट्रीटमेंट चालू केली.
हो हो
बागेला निमॅटोडला फरक पडला का?
हो, 100%.
बरं.
एक 15 दिवसाच्या आताच फरक पडला.
आणि आज जी स्टेज बघताय झाडावरती आपलं फळ किती आहे?
काही झाडाला 90, काहीला 100 आहे, काही 40, 20, सरासरी 50-60 लेवल आहे.
बरं, आता आपलं फोमनिंग स्टेजला बाग गेली आहे म्हणजे, बरोबर?
हो.
मला एक सांगा, आता आता चालू महिन्यामध्ये 70-80च्या आसपास दर चालू आहे. आपलं ऑगस्ट पर्यंत सगळं हार्वेस्टिंग पूर्ण होऊन जाते, अगदी बरोबर?
हा, 100. हो. हा.
म्हणजे शेतकरी मित्रांनो एक सांगतो, जर तुम्हाला मार्गदर्शन जर योग्य मिळालं आणि मार्गदर्शन योग्य मिळाल्यानंतर आज दर सुद्धा मार्केटमध्ये कोणत्या महिन्यामध्ये आहे किंवा कोणत्या महिन्यामध्ये नसतात ह्याचाही अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. आज सरांचा आणि आपली भेट ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस नुकतीच आपली कळी स्टेजला बाग होती, बरोबर ना?
हो.
हां, तिथून पुढे सरांना आपण शेड्यूल दिलं आणि आज तुम्ही स्वतः प्लॉट बघू शकता. मार्गदर्शन मिळाल्यानंतर ज्या प्लॉटची कंडिशन कशी आहे किंवा ग्रोथ कशी आहे हे तुमच्यासमोर आज जिवंत उदाहरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बरेचसे शेतकरी नेमॅटोड या रोगाबद्दल घाबरत आहेत, तर घाबरायची बिलकुल कारण नाही आहे, कारण नेमॅटोड हा सुद्धा कंट्रोल केला जाऊ शकतो, पण कधी, जेव्हा त्याला योग्य पद्धतीचं तुम्हाला मार्गदर्शन मिळेल तेव्हाच. ओके, धन्यवाद.